अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, जिजामाता, रमाबाई आंबेडकर या महापुरुषांविषयी व्हॉट्सअप मोबाईलवर बदनामीकारक मजकूर टाकल्याप्रकरणी अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तहसील कार्यालयात राष्ट्रीय समाज पक्ष जामखेड तालुक्याच्या वतीनं प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय.
अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, जिजामाता रमाबाई आंबेडकर या महापुरुषांच्या विषयी व्हॉट्सअप मोबाईलवरती बदनामीकारक मजकूर टाकल्याप्रकरणी जामखेड तहसील कार्यालयात राष्ट्रीय समाज पक्ष जामखेड तालुक्याच्या वतीनं प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलंय की ज्या व्यक्तीनं महापुरुषांविषयी बदनामीकारक मजकूर टाकलाय त्यांचा लवकरात लवकर शोध घेऊन त्यांच्यावर तात्काळ कार्यवाही करावी. या निवेदनावर राष्ट्रीय समाज पक्षाचे जामखेड तालुका अध्यक्ष विकास मासाळ, युवक तालुका अध्यक्ष गणेश सुळ, विद्यार्थी आघाडीचे नंदकिशोर खरात, सचिन काशीद, संदीप फलगुडे, रिपाईचे जिल्हा अध्यक्ष सुनील सावे, संभाजी ब्रिगेडचे विलास पोते, स्वाभिमान संघटनेचे प्रवीण बोलभट, जितेंद्र मुळे, रावसाहेब काकडे, सदाशिव हजारे आदींच्या सह्या आहेत.
देवी होळकर, राजमाता जिजामाता, रमाबाई आंबेडकर, सावित्रीबाई फुले यांच्याविषयी एका व्हॉट्सअप मोबाईलला आक्षेपार्ह मजकूर टाकल्याबद्दल जामखेड तालुका राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने त्याचा जाहीर निषेध करतो व संबंधित या नंबरवर कारवाई करण्यात यावी यासाठी तहसीलदार साहेब, प्रांत साहेब यांना निवेदन देण्यात राष्ट्र राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात येत आहे. सदर या व्यक्तीवर योग्य ती कारवाई करण्यात यावी.
राजमाता अहिल्यादेवी, सावित्रीबाई फुले, जिजाऊ माता या सर्व महान व्यक्तींवर जे शिंतोडे उडवण्याचं काम केलेलं आहे त्या नराधमाला तात्काळ अटक झाली पाहिजे. या गोष्टीमुळे आम्ही सगळ्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने जामखेड तालुक्यात जाहीर निषेध करत आहे.
प्रतिनिधी Rizwan Bagwan, N T V news, Jamkhed.